नमस्कार, Marathi Homemakerमध्ये मी अक्षता पुन्हा एकदा आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. आजच्या या व्हिडिओवरती तुम्ही क्लिक केलेलं आहे, म्हणजे थंबनेलवरती क्लिक केलं आहे, याचा अर्थ नक्कीच तुमचं B.Ed किंवा D.Ed झालेलं असेल किंवा तुमचा जो कल आहे तो टीचिंग प्रोफेशनकडे आहे आणि सोबतच तुम्हाला फायनान्शियली इंडिपेंडंट व्हायचं आहे. पण तुम्हाला कन्फ्युजन असेल की आपण नक्की जॉब करायला पाहिजे एखाद्या शाळेमध्ये किंवा आपण ट्युशन्स घ्यायला पाहिजेत किंवा क्लासेस घ्यायला पाहिजेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या मनामध्ये येणारे सगळे जे डाऊट्स आहेत ते मी क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. मला ट्युशनचा खूप चांगला अनुभव आहे, म्हणजे खूप वर्षाचा एक्सपिरियन्स आहे आणि त्याचसोबत आता सध्या मी जॉबचासुद्धा एक्सपिरियन्स घेते. त्याच्यामुळे दोन्ही बाजू मी माझ्या दृष्टिकोनातून मांडते. कदाचित आपल्या विचारांमध्ये विसंगतीसुद्धा होऊ शकते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमचे या संदर्भात काय दृष्टिकोन आहे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये तुम्ही व्यक्त करा, जेणेकरून त्याच्यातून मलासुद्धा काहीतरी शिकायला मिळेल. चला तर मग जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर जॉब करण्याचा आणि ट्युशन घेण्याचा जो फरक आहे तो आपण मुद्द्या मुद्द्याने समजून घेऊया. तर सर्वात पहिला मुद्दा येतो तो म्हणजे सॅलरी किंवा ट्युशनमधून मिळणारी फीज. तर ऑब्व्हियसली ट्युशनमध्ये जेवढे आपल्याला मुलं येतात, म्हणजे ट्युशनमध्ये जितकी मुलं आहेत त्याच्या अकॉर्डिंगली आपल्याला फीज मिळते आणि ती कमी जास्तसुद्धा होऊ शकते प्रत्येक महिन्याला. जर समजा मुलं सोडून गेली किंवा एक्स्ट्रा मुलं जर तुमच्याकडे वाढली तर तुम्हाला मिळणारे जे पैसे आहेत ते सुद्धा कमी जास्त होतील. आता त्याच्यामध्ये अशीसुद्धा मुलं असतात जी फीज बुडवतात आणि आपण कितीही त्यांना सांगितलं की म्हणजे तुम्ही वेळेवरती फीज भरा, तरी एक दोन तरी असे असतातच जे फीज आपल्याला न देता ट्युशन सोडून जातात. त्याच्यामुळे ट्युशनमधून मिळणारी जी इन्कम असते ती फिक्स नसते, ती कमी जास्त होतच असते. त्याचसोबत कधी कधी काय करतात काही पालक, दिवाळीच्या सुट्टीची जर आपण दिवाळीच्या सुट्ट्या जास्त दिवस दिल्या, त्याचसोबत आपण एप्रिल महिन्यामध्ये फर्स्ट किंवा सेकंड वीकमध्ये जर परीक्षा संपली तर त्या पालक त्या महिन्याची फीज द्यायला कंटाळा करतात. त्याचसोबत मे महिन्याची फीज कोणतेही पालक आपल्याला द्यायला अजिबात तयार नसतात. त्याचसोबत जूनमध्ये जर समजा तुम्ही मधूनच जून महिन्याच्या म्हणजे मिड जूनमधून जर समजा तुम्ही ट्युशन घ्यायला सुरुवात केली तर पालक अर्ध्या महिन्याचीच फीज देतात. त्यामुळे मला असं वाटते वर्षभरामधून जर समजा आपण पूर्ण 12ही महिन्याचे जर समजा आपण पगाराच्या दृष्टिकोनातून जर आपण पाहायला गेलं तर कुठेतरी मला असं वाटतं की ॲटलिस्ट 3 ते 3.5 महिन्याचा तरी आपला फीजचा किंवा आपल्या सॅलरीचा लॉस होतो. आता हे झालं ट्युशनच्या बाबतीमध्ये. शाळेमध्ये जेव्हा आपण जॉब करतो तिथे कसं असतं की आपली एक सॅलरी असते, ती फिक्स्ड असते. आपल्याला जे मिळणाऱ्या सुट्ट्या आहेत किंवा जे गव्हर्नमेंट हॉलिडेज आहेत ते आपल्याला पूर्णपणे भरून मिळतात. त्याचसोबत आपल्याला CL असतात, त्याच्यानंतर आपल्याला सिक लीव्ह असतात, त्याच्यानंतर काही ठिकाणी ELसुद्धा दिली जाते, म्हणजे ज्याला अर्न लीव्ह बोलतात, सगळीकडेच नाही देत. दिवाळीची जी सुट्टी मिळते किंवा क्रिसमस हॉलिडेज, गणपतीची सुट्टी किंवा पूर्ण मे महिन्याचं जे वेकेशन आहे त्याची पूर्ण सॅलरी म्हणजे पूर्ण 12 महिन्याची सॅलरी आपल्याला शाळेमधून दिली जाते. आता जर समजा आपण प्रोबेशन पिरियडवरती वगैरे असतो तर मे महिन्याची सॅलरी नाही देत, पण इतर जे सगळ्या ज्या सुट्ट्या असतात, जे गव्हर्नमेंट हॉलिडेज असतात किंवा शाळेमधून ज्या सुट्ट्या दिलेल्या जातात त्या पूर्ण पेड असतात त्या, तसं ट्युशनच्या बाबतीमध्ये नसते. त्याचसोबत मी असंही नाही सांगत की इथे इन्कम जास्त आहे की तिथे इन्कम जास्त आहे, ते मी नाही सांगू शकत, कारण ते टोटली डिपेंड करते की ट्युशनला तुमच्याकडे येणारी मुलं किती असेल. जर समजा तुमच्याकडे येणारी मुलं जर समजा 8 ते 10 असतील तर ऑब्व्हियसली त्यातून मिळणारी जी फीस आहे ती सॅलरीपेक्षा कमीच असेल. पण जर समजा तुम्हाला असं वाटतं की तुमच्या एरियामध्ये खूप जास्त कोणी ट्युशन घेत नाही आणि तुमच्याकडे मुलं खूप जास्त असतात, तर ऑब्व्हियसली शाळेमध्ये मिळणाऱ्या सॅलरीपेक्षा कदाचित तुम्हाला ट्युशनमध्ये दुप्पट फीससुद्धा मिळू शकते, दुप्पट पगारसुद्धा मिळू शकतो. जर समजा तुमची इच्छा आहे की तुम्हाला अजून एक दोघांची जर समजा मदत मिळत असेल टीचिंगमध्ये, तर तुम्ही तुमच्या ट्युशनचं रूपांतर क्लासेसमध्ये सुद्धा करू शकतात. तर हा झाला पगाराच्या बाबतीमध्ये किंवा पैसे आपल्याला किती मिळतात जॉबमधून म्हणा. किंवा आता जर तुम्ही असा प्रश्न मला विचारला की इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये सॅलरी किती आहे, किंवा जर समजा गव्हर्नमेंट जॉबची सॅलरी जर तुम्हाला पाहिजे असेल तर ती गुगल करून सुद्धा तुम्ही शोधू शकता. तर प्रत्येक शाळेमध्ये आणि प्रत्येक जे स्टेट असतं, आपलं क्वालिफिकेशन किंवा आपण कोणत्या स्टँडर्डला शिकवतो त्याच्यानुसार सॅलरी जी आहे ती वेरी करते. तर मी असं नाही सांगणार की खूप जास्त सॅलरी असते किंवा एकदम कमी असते, पण ठीकठाक अशी सॅलरी आपल्याला प्रायव्हेट जॉबमधून सुद्धा मिळते. पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे वेळ. आता जर समजा आपण शाळेमध्ये जॉब करत असू तर बहुतांश वेळी काय होते, आपल्या मुलांची जी शाळेची वेळ आणि आपली शाळेची वेळ सेम असते. म्हणजे जेव्हा आपण शाळेमध्ये जातो तेव्हा आपली मुलंसुद्धा जातात. कधी कधी असं होते की आपली शाळा सकाळी असते आणि मुलांची शाळा दुपारी असते किंवा वायस वर्सा, रेअर केसेसमध्ये असते. पण जर समजा तुमच्या शाळेची वेळ आणि मुलांच्या शाळेची वेळ जर सेम असेल तर खूपच चांगलं आहे. जेणेकरून काय होतं ना की तुम्ही जेव्हा शाळेमध्ये जातात तेव्हा मुलंसुद्धा जातात, तुम्ही जेव्हा येतात तेव्हा मुलंसुद्धा येतात, कुठेतरी फक्त 1-1.5 तासाचा फरक पडतो. त्यामुळे उरलेला जो पूर्ण वेळ आहे तो तुम्ही तुमच्या मुलांना देऊ शकता. माझ्या बाबतीमध्ये तरी तसंच होते. पण जेव्हा आपण ट्युशन घेतो तेव्हा कसं होतं की ऑब्व्हियसली आपण जर समजा आपल्याकडे 2-3 प्रकार म्हणजे 2-3 शाळेतून जर मुलं येत असेल तर प्रत्येक शाळेची वेळ वेगवेगळी असते. मग जर समजा त्या मुलांची शाळा सकाळी असेल तर ऑब्व्हियसली तुम्हाला संध्याकाळीच ट्युशन घ्यावी लागते. मग जो वेळ आपण आपल्या मुलांना द्यायला पाहिजे तो आपल्याला ट्युशनमध्ये घालवावा लागतो. हे झालं वेळेच्या बाबतीमध्ये. त्याचसोबत ट्युशनमध्ये कसं असतं ना की तुम्ही तुमच्या मर्जीचे मालक आहात. जर एखाद्या वेळेस जर तुम्हाला वाटलं की ट्युशन घ्यायला मला नाही जमत, समजा तुमची 3 ते 5ची जर बॅच असेल तर तुम्ही ते ॲडजस्ट करून ते 4 ते 6 करू शकतात किंवा 6 ते 8 करू शकतात किंवा 2 ते 4 असं तुम्ही ॲडजस्ट करू शकतात. पण शाळेमध्ये तसं नाही, तुमचे जे शाळेचे आवर्स आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला जावंच लागेल. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ट्युशनचं टायमिंग एक्सटेंड करू शकता तुमच्या, किंवा कमी जास्त तुम्ही करू शकतात, पण शाळेमध्ये आपण तसं नाही करू शकत. दुसरी गोष्ट म्हणजे ट्रॅव्हलिंगमध्ये होणारा जो वेळ असतो, जर समजा तुमची शाळा खूप लांब असेल, जॉब लांब असेल, तर ट्रॅव्हलिंगमध्ये जर समजा तुमचा 1-1.5 किंवा अर्धा तास जात असतो तर तो तुमचा ट्युशनमध्ये वाचतो. तुम्हाला कुठे ट्रॅव्हल करण्याची गरज नाही. तुम्ही घरी बसल्या बसल्या तुमच्या मुलांवरती, म्हणजे खूप छोटं जर बाळ असेल तर त्यांच्यावरती लक्ष देऊनसुद्धा तुम्ही ट्युशन घेऊ शकता. तेव्हा तुम्हाला विचार करायची गरज नाही आहे की माझ्या लहान बाळाला मी कुठे ठेवू, म्हणजे पाळणा घरामध्ये किंवा कोण सांभाळायला नाही, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही ट्युशन घेऊ शकता. पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे की आपल्या जॉबची हमी.
आता ट्युशनमध्ये कसं असतं ना की तुमची ट्युशन खूप चांगली चाललेली आहे, तुम्ही एक नावाजलेल्या शिक्षिका आहेत आणि असं जरुरी नाही की तुम्ही म्हणजे 10 वर्षापासून तुम्ही ट्युशन घेतात तर तुमच्याकडे नेहमी मुलं येतील. आता 10 वर्ष जर समजा तुम्ही एखाद्या ठिकाणी ट्युशन घेतलं असेल किंवा तुम्ही ट्युशन घ्यायला जर स्टार्ट केलं असेल तर तुम्ही ही गोष्ट नोटीससुद्धा केली असेल की आजूबाजूला आपल्याला बघून, कारण ट्युशन हा कसा ना एक असा म्हणजे इझी सोर्स ऑफ इन्कम आहे की तुम्ही घर बसल्या बसल्या 4-5 मुलं जरी तुमच्याकडे आली तरी तुमच्या खर्चासाठी पैसे सुटतील तितके पैसे तरी तुम्ही कमवू शकता. त्याच्यामुळे प्रत्येकजण ट्युशन घेण्याचा विचार करतो. मग त्यामुळे काय होतं, कॉम्पिटिशन खूप वाढतं. मग जिथे तुमच्याकडे येणारे जर मुलं 40 असतील तर ती कदाचित पुढच्या वर्षी 20सुद्धा होऊ शकतात. असं होऊ शकतं म्हणजे हे, आणि हे होतंच, हे तुम्हाला माहितीच आहे. पण जॉबच्या बाबतीमध्ये तसं नाही. एखाद्या ठिकाणी जर समजा तुम्ही परमनंट आहात, म्हणजे तुम्ही खूप वर्षापासून तिथे जॉब करत आहात, तर शक्यतो तुमचा परफॉर्मन्स जर चांगला असेल, तुम्ही प्रामाणिकपणे जर समजा तुम्ही काम करत असाल तर तिकडे ऑब्व्हियसली तुम्हाला जॉबमधून काढण्याचा कोणी विचार करणार नाही. म्हणजे तुमचे जे जॉब आहे ते तिकडे सेफ राहते आणि सोबत आपल्याला दर वर्षाला काही इन्क्रीमेंट मिळते. त्याचप्रमाणे मला एक गोष्ट एवढ्या वर्षामध्ये कळलेली आहे ती म्हणजे की आपण जेव्हा ट्युशन घेतो ना तेव्हा पालक जे आहेत ना ते आपल्या कामाचं काय बोलतो, आपल्याला पोचपावती आहे ना ती फक्त पैशाच्या स्वरूपात देतात. कधीच म्हणजे असं अप्रिसिएशन मिळत नाही की हा माझा मुलगा किंवा मुलगी इथे ट्युशनला गेले तर त्याच्या मार्क्समध्ये सुधारणा झालेली आहे. मी सगळ्या पालकांच्या बाबतीमध्ये नाही सांगत, असेही काही पालक असतात पण ते रेअरली असतात जे येऊन सांगतात की हां माझ्या तुमच्या ट्युशनला येऊन माझ्या मुलाने खूप चांगली प्रगती केलेली आहे किंवा चांगले मार्क्स स्कोअर केलेले आहेत. असे पालक क्वचितच असतात. कारण पालकांची मेंटॅलिटी कशी असते ना की आम्ही आमच्या मुलांना ट्युशनला पाठवतो म्हणजे त्या ट्युशन टीचरचं ते कर्तव्यच आहे की आमच्या मुलांना चांगले मार्क्स मिळवून द्यायला पाहिजेत. त्याच्यामुळे ते कामाची पोचपावती कुठेतरी मिळत नाही, म्हणजे ते अप्रिसिएशन जे आपल्याला पाहिजे ना ते मिळत नाही. शाळेमध्ये तसं नसतं. शाळेमध्ये जेव्हा आपण चांगल्या पद्धतीने शिकवतो तेव्हा ऑब्व्हियसली आपल्या कामाची नोंद घेतली जाते की आपण कशा प्रकारे काम करतो आणि तिथे आपल्याला अप्रिसिएशन मिळते आणि त्याच्यामुळे आपल्याला काम करण्यासाठी किंवा शिकवण्यासाठी तितकं मोटिवेशनसुद्धा मिळते. आता हा माझा पॉईंट ऑफ व्ह्यू आहे, तुमचं याच्याबद्दल काय मत आहे ना ते प्लीज सांगा. आपल्या ह्याच्यामध्ये विसंगतीसुद्धा होऊ शकते विचारांमध्ये. ट्युशनमध्ये जॉब करणं म्हणजे तुम्ही सेल्फ एम्प्लॉईड आहेत, म्हणजे तुम्ही तुमचे स्वतःचे मालक आहात, तुम्हाला कोणाच्या हाताखाली काम करायची गरज नाही आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या हिशोबाने ट्युशनचं जे टाईम आहे ते म्हणा किंवा तुमची शिकवण्याची पद्धत आहे ते मॅनेज करू शकता. तुम्हाला एक्स्ट्रा वर्कलोड नसतो जसं शाळेमध्ये असतो की मुलांचे पेपर करेक्शन्स असतात खूप सारे, त्याच्यानंतर नोटबुक चेक करायचे असतात किंवा इतर भरपूर अशी कामं आहे जे शिक्षक आहेत त्यांना माहितीच आहे, अटेंडन्स रजिस्टर असतं, खूप सारे इतर जे सगळ्या गोष्टी असतात ते ट्युशनमध्ये आपल्याला कराव्या लागत नाही, पण शाळेमध्ये ती जी एक्स्ट्रा कामं आहेत ती करावी लागतात. ऑब्व्हियसली आपण एखाद्या ठिकाणी कुठे जॉब करतो म्हणजे आपण कोणाच्या तरी अंडर आपण काम करतो तर त्यांचा जो प्रभाव असतो तो आपल्यावरती असतो आणि आपण स्वतःच्या मर्जीचे मालक नसतो, तिथे आपल्याला त्यांच्या पद्धतीनेच कामं करावी लागतात.
तर दोन्ही गोष्टींमध्ये मला असं वाटतं प्रोज पण आहेत आणि कॉन्स पण आहेत. तर तुम्हाला डिसाईड करायचं की तुम्हाला एक्झॅक्टली काय चूज करायचं आहे. कारण मी असंही नाही सांगणार की ट्युशन खूप चांगली आहे आणि शाळा वाईट आहे किंवा शाळा खूप चांगली आहे आणि ट्युशन खूप वाईट आहे. तुम्हाला स्वतःला ठरवायचं की तुमच्यासाठी योग्य काय आहे. आता मला असं वाटतं की ट्युशन घेतल्यानंतर आपण चार भिंतींमध्येच असतो, आपला बाहेरच्या जगाशी तितका काही संपर्क येत नाही. आपल्याला फक्त त्या मुलांशीच आपण बोलतो, कधीतरी पेरेंट्स आले तर त्यांच्याशी आपण बोलतो. पण जे प्रोफेशनल कम्युनिकेशन असतं ना, जेव्हा आपण स्कूलमध्ये जातो, इतर टीचरशी बोलतो किंवा तिकडचं जे मॅनेजमेंट आहे, पेरेंट्स आहे, जेव्हा आपण त्यांच्याशी कम्युनिकेट करतो तेव्हा आपल्याला ना खूप साऱ्या गोष्टी कळतात. त्याचसोबत आपली पर्सनॅलिटी डेव्हलप होण्यामध्ये सुद्धा मदत होते. आणि खरं तर त्या दृष्टिकोनातूनच मी जॉब करण्याचा विचार केला. ट्युशनमध्ये साहजिकच आहे मला शाळेपेक्षा जास्त पैसे मिळत होते, मी हे सुद्धा तुम्हाला प्रामाणिकपणे सांगते. पण मला कुठेतरी स्वतःला एक्सप्लोअर करायचं होतं, मला कुठेतरी स्वतःला प्रूफ करायचं होतं की मी शाळेमध्ये जॉब करू शकते का, आणि त्यासाठी मी हा मार्ग निवडलेला आहे. आता तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला जर समजा शाळेमध्ये जॉब करायचं आहे तर तुमच्या घरातलं वातावरण तसं आहे का. कारण मला असं वाटतं की दुसऱ्याला बघून आपण कधीच असं नाही करायला पाहिजे की ती व्यक्ती जॉब करते म्हणून मला सुद्धा करायचं आहे. जर तुमची मुलं लहान आहेत किंवा घरामध्ये असे काही व्यक्ती आहेत, म्हणजे म्हातारे व्यक्ती आहेत ज्यांच्यावरती तुम्हाला लक्ष द्यायचं आहे, पण सोबत तुम्ही बाहेर जॉब नाही करू शकत, पण सोबतच तुम्हाला फायनान्शियली इंडिपेंडंटसुद्धा व्हायचं आहे, तर त्याच्यासाठी ट्युशन हा बेस्ट ऑप्शन आहे. कारण मी सुद्धा 15 वर्ष जे फायनान्शियली इंडिपेंडंट होती ते मी माझ्या ट्युशनमुळेच होती आणि ह्या गोष्टीला मी अजिबात डिनाय करत नाही. ट्युशनमुळे मला खूप फायदा झालेला आहे. मग जर समजा तुम्हाला असं वाटत असेल ना की माझं टीचिंगमध्येच मला काहीतरी करायचं आहे, पण माझं शिक्षण असूनसुद्धा मी बाहेर जॉब नाही करू शकत, तर मला असं वाटतं की तुम्ही ट्युशन सुरू करा. त्या संदर्भामध्ये आपल्या चॅनलवरती छान असे मी व्हिडिओज बनवलेले आहेत, ते पहा, जेणेकरून तुम्हाला थोडीशी आयडिया येईल की आपण ट्युशन कशी घेऊ शकतो. आणि जर समजा तुम्हाला असं वाटत असेल की तुमचं क्वालिफिकेशन पूर्ण आहे, तुम्ही जॉब करण्यासाठी रेडी आहात, पण कुठेतरी खूप वर्षांचा गॅप पडल्यामुळे तुमच्या मनामध्ये कुठेतरी एक असं स्वतःबद्दल म्हणजे सेल्फ कॉन्फिडन्स तुमचा डाऊन झाला असेल आणि आपण जॉबसाठी स्वतःला कसं प्रिपेअर करायचं, तर या संदर्भामध्ये जर समजा तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तरी मला तुम्ही कमेंट करून सांगा, मला तशा पद्धतीचा व्हिडिओ बनवायला आवडेल. आणि all the best for your future. जर समजा या व्हिडिओमधून तुम्हाला थोडीशी जरी मदत झाली असेल तर मला खूपच आनंद होईल. आणि जर समजा तुमची मुलं लहान असतील आणि जर समजा तुम्हाला अभ्यासासंदर्भात किंवा पॅरेंटिंग संबंधित जर व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर आपलं दुसरं चॅनल आहे Easy parenting with Akshata, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते नक्की तुम्ही पहा. जर समजा तुम्हाला आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. बाय.